Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणारी शिक्षक भरती आहे, या संदर्भाने हा व्हिडिओ बनवतो आहे. यात आज आलेलं जे काही अपडेट आहे ते अपडेट आपल्या समोर सांगतो आहे, ताजा न्यूज आपल्या समोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी उमेदवार ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जे शिक्षक भरतीची वाट बघत आहेत, डेली व्हिडिओ बघत आहेत, ते आपले फॉलोअर्स आहेत किंवा नाही आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण कायमस्वरूपी अपडेट देतो आहे. मग हे अपडेट आपण आपल्या चॅनलला देतो आहे, तुम्हाला ते अपडेट कळावं यासाठी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अपडेट जे आहेत ते आपल्याला कायमस्वरूपी मिळत जातील. एक लाख ऐंशी हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टल पोर्टलला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एकशे सत्याऐंशी मार्क्स पासून तर विद्यार्थी पन्नास मार्क पर्यंत किंवा शून्य मार्क्स पर्यंतही काही विद्यार्थी आहेत. मग यात ज्या विद्यार्थ्यांना आशा आहे असे विद्यार्थी शंभरच्या वर ज्यांना स्कोर आहे, शंभर प्लस ज्यांचा स्कोर आहे, अशा विद्यार्थ्यांकरता वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळी माहिती, अपडेट, गेल्या वर्षीचा अंदाज, त्याच्या दोन वर्षापूर्वीचा अंदाज घेऊन, जागाचा अंदाज घेऊन आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. आपण ते व्हिडिओ बघितलेले पण आहेत आणि उत्तम प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचं जे अपडेट असणार आहे ते अपडेट जागेच्या संदर्भात आहे. काही जिल्ह्याच्या माध्यमातून आपल्याला थोडीफार माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि या माहितीच्या आधारेच मी हा व्हिडिओ बनवत आहे की नेमक्या प्राथमिकच्या जागा किती असणार आहे, माध्यमिकच्या किती जागा असणार आहे, तर माध्यमिकच्या जागा नेमक्या किती असणार आहेत. मग एका जिल्ह्यावरून आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्याची आपल्याला माहिती आपल्याला किंवा एक अंदाज आपल्याला वर्तवता येणार आहे की जागा किती होऊ शकतात. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ही जी भरती आहे ही भरती सुद्धा लांबणीवर जाणार आहे. हा कालच व्हिडिओ मी व्हिडिओ बनवलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका जी पडलेली आहे त्या याचिकेमुळे आपला हा जो निर्णय आहे किंवा ही जी भरती आहे ही लांबणीवर जाऊ शकते, कारण ते आपल्या हिताचेच ते दोन्ही निर्णय असणार आहेत, जे एक संच मान्यतेच्या संदर्भातील आहे आणि एक जे विषय निहाय जे काही शिक्षक असणं गरजेचं आहे, जे त्या संदर्भातील सुद्धा तो दोन मुद्दे महत्वाचे आहेत. आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका असल्यामुळं ती स्टे जर आला तर ते समोर जाऊ शकते, परंतु राज्य शासनाची नेमकी भूमिका काय असणार आहे याबद्दल हे सुद्धा महत्वाचं असणार आहे. तर जागा ज्या आहेत त्या संभाजीनगरच्या संदर्भातील आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की संच मान्यता ज्या वेळेला होत असते त्यावेळेला तीन गोष्टी महत्वाच्या असतात. त्या एक मंजूर पद किती असणार आहेत त्या शाळेमध्ये, नंतर कार्यरत पद किती असणार आहेत. मंजूर आणि कार्यरत आपल्याला कळलं की त्या ठिकाणी रिक्त पद आपल्याला समजतंय, अतिरिक्त आहेत ते समजते आणि यावरूनच आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि यामध्ये माध्यमिकचा जो काही आकडा जो आहे तो दोनशे पन्नासच्या वर आकडा हा अतिरिक्त शिक्षकाचा नाही तर रिक्त शिक्षकांचा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे अडीचशेच्या वर जर माध्यमिकचे शिक्षक या ठिकाणी येत असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे की अल्पसंख्याकांचा काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अल्पसंख्याकांच्या जागा मात्र भरल्या जात नाही, त्यांचा कोणताही या ठिकाणी दावा आपल्याला करता येत नाही, त्याचा काही रोल कॉल या ठिकाणी नाही. परंतु ज्या विना अनुदानित शाळा आहेत म्हणजे विथ इंटरव्ह्यू वाल्या शाळा असणार आहेत, अनुदानित शाळा ज्या असणार आहेत त्या मात्र पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरलं जातं. माध्यमिक म्हणजे सहावीच्या पुढे आठवीच्या पुढे ज्या काही शाळा असणार आहे बारावी पर्यंतच्या, तर या शाळेमध्ये जर एका जिल्ह्यामध्ये अडीचशेच्या वर जागा जर रिक्त असेल तर विद्यार्थी मित्रांनो असा संपूर्ण महाराष्ट्रातील जागा विचार करा तुम्ही की या छत्तीसशे जिल्ह्यामध्ये तेहतीस जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हा परिषदचे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये किती जागा असू शकतात आणि प्राथमिकता आपण त्यात घेतलेल्या नाही. मग प्राथमिकच्या यापेक्षा जागा सुद्धा प्राथमिकच्या जास्त असतात, या माध्यमिकपेक्षा प्राथमिकच्या जागा सुद्धा जास्त असतात. असा जर आपण विचार केला तर या जागा जर जास्तीत जास्त आल्या तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आणि प्राथमिकच्या जास्तीत जास्त जागा येण्याकरिता संपूर्ण संघटना ह्या काम करत आहेत. त्यात जे आपलं प्रिफरन्स जो काही मुद्दा वीस एकवीस तारखेच्या जेव्हा परिपत्रकात जो मुद्दा आलेला आहे की पन्नास प्रिफरन्स आपल्याला फक्त लॉक करता येणार आहे, परंतु यावरती सुद्धा संपूर्ण संघटना काम करत आहेत. यात विजय मात्र आपला होईल विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा नक्कीच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट सोबत सर्वांसोबत असणं गरजेचं असणार आहे, कारण मुद्दा आपल्या सर्वांचा असणार आहे. जेवढ्या विद्यार्थ्यांनी एक लाख ऐंशी हजार विद्यार्थी जे काही नोंद केलेली असेल, पवित्र पोर्टलला सेल्फ सर्टिफाय केलेला असेल तेच नाही तर जे विद्यार्थी आता डीएड बीएड करत आहेत, जे करणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्वाचा असणार आहे. कारण तुम्ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो भावी शिक्षक होणार आहात, तुम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये येणार आहात. त्यामुळं या सर्व गोष्टींना सपोर्ट करणं तुमचं काम असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की अनलिमिटेड प्रिफरन्स आपल्याला लॉक करता यायला पाहिजे, ही मागणी आपण सर्वांनी जोर धरली पाहिजे आहे. आणि त्या ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला आमदार असतील, तुमचे पदाधिकारी असतील, तुमचे खासदार असेल किंवा कोणीही तुमच्याकडे येत असेल किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये येत असेल, भेटी द्यायला येत असेल, तर त्यांना तुमच्या संघटनेच्या माध्यमातून निवेदन द्या, जेणेकरून त्यांना हे कळायला पाहिजे की हा मुद्दा आपला चुकीचा आहे आणि यावरती आपल्याला काम करावं लागणार आहे. या पद्धतीने मग आयुक्ताला त्या माध्यमातून सांगितलं जाईल आणि त्यानुसार त्याच्यावरती विचार करून हा निर्णय मात्र काढला जाणार आणि त्यातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा होईल. वेगवेगळे प्रिफरन्स आपल्याला टाकता येईल, संपूर्ण प्रिफरन्स आपल्यासाठी मिळेल, आपल्याला वाटेल तिथं आपल्याला नोकरीला लागता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण फक्त पन्नासच प्रिफरन्स नसणार आहे तर अनलिमिटेड असणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी एकजूट असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं ह्या ज्या जागा आहेत या जागा एका जिल्ह्यात जर अडीचशेच्या वर जागा रिक्त असेल तर विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा हा आकडा किती जास्त असू शकते हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून जे विद्यार्थी बीएड झालेले आहेत, जे ग्रॅज्युएट आहेत, जे सायन्स मॅथ घेऊन आहेत, या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. सोशल सायन्सच्या संदर्भातील व्हिडिओ लवकरच येईल विद्यार्थी मित्रांनो. समांतर आरक्षणाच्या संदर्भातील हे व्हिडिओ लवकर येणार आहे. N T B, N T C, विजयचे जे काही कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, आपले बांधव आहेत, त्यांनी सुद्धा मला कमेंटमध्ये सांगितलं की सर यावरती सुद्धा व्हिडिओ बनवा. नक्कीच तुमच्या तुमच्या ज्या कॅटेगरी आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवतो आहेत आणि आपल्याला दिलासा देण्याचं काम, आपल्याला आशा देण्याचं काम, आशा म्हणजे नाही तर त्यावर अंदाज घेऊन आपण व्हिडिओ बनवतो आहे. जो गेल्या दोन वर्षाचा जो काही सतरा आणि बावीसचा जो कट ऑफ असणार आहे त्यानुसारच तुम्हाला माहिती देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अपडेट हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या ज्या काही लिंक्स आहेत, टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. तुम्हाला जर माझ्याशी संपर्क साधायचा असला तर फोन न करता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मला मेसेज करू शकता. मेसेजचं उत्तर आपण नक्की आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.